इथे. अरे माझ्या बाबूला कळतं, माझ्या बाबूला कळतं. हे बघ, हे बघ किती दुर्वा आहे बघ. सगळी उपटून काढायची नाहीये. एक घोडे आहे, एवढी नको, एकच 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 सगळं येईल बाहेर उपटून ते. गोल्डन बघ आता तेवढीच घेऊन जा, बरं तेवढीच घेऊन जा गोड्या. ते नको, कळू नको, कळू नको, अरे कळू नको, कळू नको, कळू नको. खालास तू कळ काय गोल्डन तू? अगं कळा खाला नाही, कळा खालास तू. चांगला कळा होता तो, फुलणार होता. तुझी स्वतःहून खातेस, मला कशाला बोलवत होती, मला कशाला बोलवत होती का तू? हा बाला हा कार्टून आला, कार्टून. असं काय गोल्डन, ते मारेल ना तुला. थांब ना जरा, तू तुला सगळंच बघायचं असतं. नको थांब जरा गोल्डन पाठी हो, मी अशी राहणार. थांब, हे बघ, हे बघ तिकडे किती आहे सुटी, भरपूर आहे तिकडे. तुला इथली हवी असते. हे बघा गोल्डनला पण त्यावेळी हवी झाला. तू खा इथली गोल्डन, तुझ्या तिकडची खा जा, तू आणतो तिकडची खा जा, इथली नको, इथली सुटीसाठी आहे. हे दुर्वांचे वाटेकरी आहेत दोघाही जण. हिला इकडची दुर्वा ठेवली आहे, इथे ठेवली आहे, ह्याला तिकडे पहिली बाल्कनी तिकडे ठेवली आहे दुर्वा. कच्चा बघतोय, कच्चा बघतोय तू, नाकाला माती लागली बघ. आहे सगळी खाल्लात तुम्ही, सगळी संपवली. खाली गेली बघ, बघितली दुर्वा कितीतरी वाढली आहे, शोधून खायची. थांब थांब देते. हे बघ किती आहे, हे किती आहे बघ. गोल्डन तोंडाकडे बघतोय. तुला पाहिजे धर, जा घेऊन जा, तू घेऊन जा, जा. दोघांनी एकाच वेळी दुर्वा हवी जाईल. किती आहे बघ वाटी आहे सगळीकडे, लांब पण वाटी आहे. खाली ही बघ, ही बघ चांगली आहे बघ. गोल्डन गेलाच घेऊन, गोल्डन तेवढं काम बरोबर करेल. कुठे आहे आणखी? थांब मला शोधू दे. बघ खाली गेली इथे एक बघ चांगली आहे. ही बघ इथे बघ, इकडे बघ.
किती तरी आहे दुर्वा खायची शोधून तरी तरी सगळी संपवला बरी. चिमणी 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 माझी चिमणी माझी चिमू आबा आला खाऊन परत तोंडाला लागली आहे त्याच्या. थांब, ही बघ एक राहिली, ही बघ. किती खाताय दुर्वा दोघांनी पण. यांच्यासाठी दुर्वा लावली आहेत ना आम्ही. दुर्वा लावली कशाला आणि तुम्हीच खाताय सगळी कार्टून. पण चांगली चांगली हवी ह्याला तर सगळी चलते. हे काय, हे काय खुळा खुळा तू खा तुझी, खा खा पटकन खा. नको ती, नको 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 नको. तू काय करते, काय करते? कोण आहे खाली? कोण आहे? कोण आहे खाली? कोण आहे? कोण नाही आहे? कोण नाही आहे? स्वीटी. गोल्डन इकडे आहे खाली बसलाय वाट बघत मला कशी भेटेल. स्वीटी काय बघते तिकडे? काय बघते तू? काय बघतीये? काय बघतीये? झाली, संपली आता इकडची कोळी सगळी संपवलं दुर्वा. चांगली चांगली होती ती दिली.
काय आलंय? काय हवंय? हा, काय फिश पाहिजे? सांग, पाहिजे? होय, उतर खाली, मग खाली उतर. ये ये ये. काय झालंय? काय झालंय? हा, उतर खाली. काय काय झालं? चल ये खाली घेतोय.
बघा आज इकडे कोळंबी आणलेली आहे, कोळंबीचं केलंय. आणि स्वीटीसाठी इकडे बांगडे जे आहेत ते शिजवलेले आहेत, तिला बोलवतोय आम्ही. मॅडम आल्या आहेत आमच्या आता.
थांब. तिची डिश घे.
छोटी बांगडू आहे तुझ्यासाठी.
तिची डिश घे. ये ये.
हवा बांगडू आहे, बांगडू तुला आवडतो ना?
हे खा, हे खा धर.
गोल्डन थांब ना रे जरा, मगाचपासून खाल्लंयस तू. वारा सुटलाय तिकडे बाहेर,
धर.
तिचं लक्ष बाहेर आहे. अगं वारा सुटलाय.
वारा आहे तो बाहेर, धर.
हे हिला बरं व्हावं लागतं, ह्याचं काय नसतं कार्टूनचं. ती रात्री येणार मला सांगायला आता 10 वाजता.
ये ये.
आवरड बघा इकडे बसलाय कसा तो. तिच्या ना पुढ्यातच जाऊन बसणार, म्हणजे काय तर ती कंटाळून जायला पाहिजे म्हणून.
त्याला भेटलं पाहिजे ना सध्या.
इतका डांबीस आहे तो.
झालं खायला सुरुवात.
हिच्या आवडीचा मासा आहे तो. सकाळपासून सांगते ना मासे पाहिजे मासे पाहिजे. खातीये. आणि हा बघा आवरड बघतोय कसा तोंड वर करून. आणि ही आमची मॅडम फक्त मांसच खाणारी आहे, काटे बिटे काय नाही. काय गोल्डन गोल्डन काटे खाणार होता. स्वीटी मांस खाते आणि गोल्डन काटे खाणार आहे. तो वाटच बघत होता का तू खाल्लंस तर मला पण भेटतं ना बघ. तू तिला खायला द्यायचं कळलं ना, मग तुला भेटणार. हे असं मॅडम आमच्या आमच्या पुढ्यात ठेवायचं का मॅडम आमच्या खाणार. गोल्डन जिवल्या जातोय तिथपर्यंत. गोल्डी तुला काटा भेटला?
त्याला काय नुसतं खायचं.
खा खा तू, तिकडे नको लक्ष ठेवूस, तुझं खा. एक खाऊन दाखव फिश पूर्ण. एक खाल्लं ना वाटतं, हो दुसरा तुकडा चालू आहे. खा खा, कोण नाही का तुला म्हणणार आहे. अगं वारा सुटलाय तो बाहेर. गोल्डनची गाय पहिली. असं सगळं मांस द्यावं लागतं मॅडमना आमच्या. काय मॅडम खातात.